नमस्कार, मी डॉक्टर शिवराज थोरात. नुकतंच आमच्या संशोधकांच्या टीमला भारत सरकारच्या पेटंट कार्यालयाकडून एक पेटंट ग्रँट करण्यात आलेलं आहे. त्याचा विषय असा आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस पिकांवरील रोगांचा प्रादुर्भाव ओळखणे. तर आतापर्यंत भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे आपल्याकडे डॉक्टर टिळक आणि डॉक्टर कुलकर्णी यांनी टिळक सॅम्पलर नावाचं जे उपकरण निर्माण केलेलं होतं, त्याचा वापर केला जायचा. त्याची कार्यपद्धती अशी होती की हवेच्या माध्यमातून जो रोगांचा प्रादुर्भाव पसरतो तर ते ओळखणे. त्यासाठी सदर उपकरण शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये ठेवलं जायचं. त्याच्यामध्ये सॅम्पल कलेक्ट झाल्यानंतर प्रयोगशाळेमध्ये नेऊन त्या रोग कोणता आहे किंवा कोणता प्रादुर्भाव होतो आहे हे ओळखलं जायचं आणि मग तिथून पुढे उपाययोजनांची सुरुवात व्हायची. तर सदरचं हे संशोधन आहे, हे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे, कारण याच्यामध्ये उपकरणामध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला आहे. तसेच पिकांवर होणारे जे रोग आहेत त्याचं माहिती देखील त्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये आपल्याला कोणता रोगाचा प्रादुर्भाव होत आहे किंवा भविष्यामध्ये होऊ शकतो याची देखील माहिती आपल्याला शेतकऱ्यांना कमीत कमी वेळामध्ये मिळते. तर सदर संशोधनामध्ये डॉक्टर सुनीता जाधव, कृष्णा महाविद्यालय रेठरे, डॉक्टर सुजित जाधव, म्हसवड महाविद्यालय म्हसवड, तसेच पृथ्वीराज जाधव, RIT Islampur BE इलेक्ट्रॉनिक्सचे विद्यार्थी आणि ऋतुराज जाधव हे सध्या USAमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये इंजिनिअरिंग करीत आहेत आणि मी स्वतः इतक्या संशोधकांनी योगदान दिलेलं आहे. आमचा प्रयत्न असा आहे की लवकरात लवकर हे उपकरण शेतकऱ्यांना उपयोगासाठी आणणं आणि त्याद्वारे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान आणि रोगांचा प्रादुर्भाव ओळखण्यामध्ये होणारा जो विलंब आहे यावर लवकरात लवकर नियंत्रण आणणं हा आमचा हेतू आहे. धन्यवाद.
डिझाईन तयार करण्यामागचा उद्देश हाच होता की पूर्वी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये कोणकोणते रोग पडलेले आहेत, पिकांवरचे कोणकोणते रोग आहेत हे शोधण्यासाठी टिळक सॅम्पलरचा वापर केला जायचा आणि याच टिळक सॅम्पलर हे शेतामध्ये लावलं जायचं. 3 ते 4 तास सॅम्पल गोळा करायला लागायचे आणि ते सॅम्पल सगळे प्रयोगशाळेमध्ये नेऊन तिथल्या तज्ज्ञांच्या मार्फत ते कोणकोणते डिसिजेस आहेत, ते स्पोर कोणकोणते आहेत हे हुडकलं जायचं. या सगळ्या प्रोसेससाठी साधारणपणे 3 ते 4 दिवसाचा कालावधी लागायचा. पण आता सध्या जे आम्ही हे डिव्हाइस तयार केलेलं आहे किंवा प्रयत्न केलेला आहे, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला लगेच त्याच ठिकाणी शेतामध्येच त्याला लगेच कळणार आहे की AIच्या माध्यमातून तो जो डिव्हाइस आहे तो डिव्हाइस त्या रानामध्ये कोणकोणते स्पोर्स आहेत हे लगेच त्या ठिकाणी तो शेतकऱ्याला सांगणार आहे. अशा पद्धतीचं हे डिव्हाइस तयार केलेलं आहे. आज आम्हाला डिझाईनचं पेटंट मिळालेलं आहे. भविष्यामध्ये जाऊन याचं युटिलिटी पेटंट, शेतकऱ्यांना याचा कसा उपयोग होईल याच्या माध्यमातून आम्ही आमचे पुढचे प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.